महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्लॉट नावावर का करून देत नाही या कारणावरून संतापलेल्या मुलानं डोक्यात लोखंडी शस्त्रानं वार करत वडिलांचा निर्घृण खून केलाय. शेख आमीन शेख पीर अहमद असं मृत्यू झालेल्या वडिलांचं नाव आहे. शेख अकबर शेख आमीन असं आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कलमुला येथे संशयित शेख अकबर शेख आमीन यानं नवी आबादी कलमुला येथील प्लॉट माझ्या नावावर करून दे म्हणून वाद घातला. यावेळी त्यानं शेख अमीन शेख पीर अहमद यांच्या डोक्यात लोखंडी पहार हाणून गंभीर जखमी केले. या घटनेनंतर मुलगा पसार झाला होता. दरम्यान घटनास्थळी चुडावा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर, कच्छवे, राठोड, आईटवार, तोंडेवाड, मेटके यांनी धाव घेतली. गंभीर जखमी वडिलांना नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तसेच चुडावा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देणारे शेख अफसर शेख रशीद यांनाही संशयितानं जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी संशयित शेख अकबर शेख अमीन यांच्याविरोधात चुडावा येथील पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.